जळगाव येथील एम I D C police स्टेशनला अठरा रोजी दुपारी शिरसोली प्रण येथे एक बावीस वर्षीय विधवेने प्रयत्न चेतन शेळके या गर्भवती विविध पास घेत आपली जीवनयात्रा संपवली. ही आत्महत्यापूर्वी तिने सुसाईड नोट लिहिली असून त्यामध्ये सासर तिने आरोप केला आहे. ही सुसाईड नोट पोलिसांनी जप्त केली असून त्यामध्ये प्रज्ञा शेळके हिचा विवाह चाळीसगाव तालुक्यातील करजई येथे चेतन शेळके याच्यासोबत झाला होता. लग्नानंतर काही दिवसापासून पतीसोबत पुणे येथे राहत होती. विविध पाच महिन्यांची गर्भवती असल्यामुळे गेल्या एक महिन्यापासून ती शिरसुरी येथे माहेरी आली होती. सकाळीच आईवडील शेतात गेले होते, तर भाऊ हा सकारात पुण्याला गेला होता. गुरुवारी दुपारी तीन वाजेच्या सुमारास घरी कोणीही नसताना प्रयत्न शेळके या घरात गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. तसेच काही वेळात वडील दरवाजा तोडून वडिलांनी घरात प्रवेश केला. पाहिलं तर गळफास घेतलेल्या अवस्थेत तिला जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले. तिथे डॉक्टरांनी तपासणी करत तिला मयत घोषित केले. तिच्या चिठ्ठीमध्ये मिस you mummy papa, मी प्रज्ञा शेळके, माझ्यावर अत्याचार झालाय, मला माझं लग्न झालं, मी कामाला जायची, ज्यावेळेस मी प्रेग्नेंट राहिली त्यावेळेस माझ्या घराच्या मला ऑपरेशन करायला सांगितलं, तर मी ते नाही केलं म्हणून त्यांनी मला अंगावर आणून मारहाण केली. मी माझ्या आईवडिलांना सांगितलं तर त्यांनी त्यांच्या नातेवाईक जमा केले. माझ्या मावा सासू सासऱ्यांनी मला मारहाण केली. माझे सासरे, दीर, नवरा मला मारहाण करायला लागले. माझ्या आईवडिलांसोबत त्यांच्याकडे आली तर त्यांनी लय टेन्शन घेतले. त्यांनी माझ्या लहान मुलीचं कसं काय झालं असे म्हणून लय टेन्शन घेतले होते. त्या स्टेटमेंट केली तर माझ्या मनाला योग्य नाही वाटलं. मी मानसिक तणावामुळे आत्महत्या केली. मला माफ करा मम्मी पप्पा, सॉरी, असा मजकूर विवाहितेने आत्महत्यापूर्वी लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये आहे. यावर M I D C police स्टेशनमध्ये गुन्हा दाखल असून पुढील तपास पोलीस निरीक्षक यांच्या अध्यक्षतेखाली होतोय.
Subscribe now.